जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते विठ्ठलाची शासकीय महापूजा पार पडली. यावेळी मुख्यमंत्री फडणवीसांनी सपत्नीक महापूजा केली. तसेच Nashik चे शेतकरी दाम्पत्य कैलास उगले आणि कल्पना उगले दाम्पत्याला विठ्ठलाच्या पूजेचा मान मिळालाय. महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांच्या शासकीय पूजेचा इतिहास हा राज्याच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेशी जोडलेला एक महत्त्वाचा भाग आहे. आषाढी एकादशी निमित्ताने पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात होणारी मुख्यमंत्र्यांची शासकीय महापूजा या परंपरेचा अविभाज्य भाग आहे. ही पूजा केवळ धार्मिक विधी नसून ती राज्यातील शेतकरी, वारकरी आणि सामान्य जनतेच्या भावनांशी जोडलेली आहे.
पांडुरंग आपल्या सर्वांना आपल्या मनातलं ओळखणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यापुढे तसं काही मागावंच लागत नाही. पण तरी देखील पांडुरंगांना एकच मागणं आहे की आपल्या महाराष्ट्रापुढची सर्व संकटं दूर करण्याची शक्ती ही पांडुरंगाने आपल्याला द्यावी. आपल्याला सगळ्यांना सतमार्गाने चालण्याची या ठिकाणी सुबुद्धी ही पांडुरंगाने द्यावी आणि विशेषतः आपल्या बळीराजाला सुखी समाधानी करण्याकरता या ठिकाणी पांडुरंगाने आशीर्वाद द्यावा, अशा प्रकारची पांडुरंगाच्या चरणी मी प्रार्थना करतो.
यावर्षी विठ्ठलाच्या पूजेचा मान Nashik जिल्ह्यातील शेतकरी कैलास उगले आणि कल्पना उगले यांना मिळाला. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत विठ्ठलाची पूजा केली. दरम्यान मानकरी उगले दाम्पत्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी. पाहूयात.
आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शासकीय महापूजा संपन्न झाली आणि त्यांच्या शासकीय महापूजेच्या वेळेस उगले कुटुंब Nashik जिल्ह्यातले आहेत, त्यांना पूजेचा मान मिळालेला आहे. आपल्या ते माझ्याबरोबर आहेत, कैलास उगले उगले आहेत. काय सांगाल काका की किती वर्षापासून तुम्ही वारी करताय?
पंधरा वर्षापासून वारी करतो.
वाटलं होतं का कधी आपल्याला विठ्ठलाची पूजा करायला मिळेल?
नाही, कधी स्वप्नात बी वाटलं नाही, पण फक्त देवाची वारी कंप्लीट आपल्याकडे होत जावा एवढी इच्छा मनापासून होती.
घरी काय व्यवसाय करताय?
घरी शेती आहे, समजा मक्का, बाजरी, कांदे हे पीक आम्ही घेतो.
आता आषाढी वारीला पेरणी करून निघाला होता,
हो, केली होती, अर्धी राहून गेली ती, पण मग आलो निघून पांडुरंगाला सांगितलं एवढं करून घे मागं, मुलांनी ते सगळं आवरून घेतलं.
काय मागणं मागितलंय?
सुख फक्त मागितलं, जनतेसाठी बी पाहिजे, सगळ्यासाठी पाहिजे असं.
त्यांच्या सुविध पत्नी सुद्धा आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल की किती वर्षापासून तुम्ही यांच्यासोबत वारी करताय?
पंधरा वर्षापासून जोडीनं आम्ही चार धाम बी केले, वारी पण करतो. सगळं.
कधी वाटलं होतं का असं मुख्यमंत्र्यांच्या बरोबर शासकीय महापूजेचा मान मिळेल?
कधीच नाही, पण आज वाटलं होतं तसं घडलं बी. हो, वाटलं.
आज शासकीय सुद्धा तुम्हाला मिळालेला आहे.
चालेल चालेल.
कुठं कुठं फिरणार आता?
कुठं कुठं फिरणार
आता पाहू, हो, कुठेतरी जाऊ कुठं, कारण की ना आमचे चार धाम झालेले, मग जाऊ याला जाऊ, काय ते राम मंदिर ते बघून येऊ.
तुम्ही? काय
हा, अयोध्या, काशीला जाऊ, अयोध्या
चित्रकूट करू,
दर्शन करू.
हा.
हो, करू ना. सांगितलं पाणी पाऊस पडू दे, सगळी दुनिया शा सुखी राहू दे.
राहू.
हो, सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी पण मागितलं.
तर महाराष्ट्राचा पास आहे.
जाऊ हो.
नक्कीच आपण पाहिलं तर आज शासकीय महापूजेचा मान Nashik जिल्ह्यातील उगले कुटुंबाला मिळाला आहे. त्यांनी असंच मागणं मागितलेलं आहे की सर्वांना सुखी ठेव, हेच विठ्ठलाला मागणं मागितलेलं आहे. माऊली डांगे, pudhari news, पंढरपूर.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते सपत्नीक रुक्मिणी मातेचीही शासकीय महापूजा पार पडली. यावेळी विठू नामाच्या जयघोषात मुख्यमंत्री तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालंय. यावेळी शेतकरी उगले दाम्पत्याला यंदा शासकीय पूजेचा मान मिळालाय. उगले दाम्पत्याच्याही हस्ते यावेळी रुक्मिणी मातेची महापूजा करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाची मोठी परंपरा आहे. विठ्ठलाची शासकीय महापूजा करण्याची परंपरा अनेक वर्षांपासून चालत आलेली आहे. आषाढी एकादशी निमित्ताने संपूर्ण पंढरपूर नगरी सजली. या निमित्ताने पंढरपुरात मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. विविध रंगाच्या फुलांनी मंदिर सजवण्यात आले. थेट मंदिर परिसरातून माहिती देत आहेत ज्ञानेश्वर चोतमल.
पंढरपूर नगरी सजलेली आहे, पंढरपूर नगरी दुमदुमते आहे. पंढरीच्या पांडुरंगाचं मंदिर देखील आकर्षक विद्युत रोषणाईनं आपण कशा पद्धतीनं सजवलं गेलंय हे पाहतोय. आषाढी एकादशीच्या दिवशी मोठी गर्दी पंढरपुरात असते आणि आलेल्या भाविकांसाठी या मंदिराचं हे वेगळेपण, या मंदिराची ही एकूण सगळी रोषणाई प्रत्येक जण आपल्या डोळ्यांमध्ये साठवत असतो, मोबाईलच्या कॅमेरामध्ये चित्रित करण्याचा प्रयत्न करत असतो. आपण बघतोय की आकर्षक विद्युत रोषणाई तर करण्यात आलेली आहेच, त्यासोबतच फुलांची देखील सजावट या संपूर्ण मंदिराला आपल्याला करण्यात आलेली आहे. आता आपण पश्चिम द्वाराकडून मंदिराकडचा हा सगळा जो भाग आहे तो पाहतोय. मंदिराच्या चारही बाजूंनी अशाच पद्धतीची जी रोषणाई आहे, विद्युत रोषणाई, ती करण्यात आल्याचं आपण बघतोय आणि मोठी गर्दी या सगळ्या मंदिर परिसरामध्ये आहे. हे यंदाचं आषाढी एकादशीच्या निमित्तानं सजवण्यात आलेलं मंदिराचं रूप आपण बघतोय. अगदी कळसापासून ते चारही भिंती ज्या आहेत त्या विद्युत रोषणाईनं आपण कशा पद्धतीने सजवल्यात ते पाहतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह मी ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, पंढरपूर.
जालन्यात आषाढी एकादशी निमित्ताने प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आनंदी स्वामींची पालखी मिरवणूक काढण्यात आली आहे. सुमारे तीनशे वर्षांपासून दर आषाढी एकादशीला जालन्यात आनंदी स्वामींची पालखी मिरवणूक काढली जाते. दरवर्षीप्रमाणे यंदाही जालना नगरीत उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतं. यावेळी भजगोविंद भजगोपाल स्वामी आनंदी दीनदयाळाच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेलाय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गौरव साळी यांनी.
पंढरपूर अशी ओळख असलेली जालन्याच्या आराध्य दैवाची आनंदी स्वामी महाराजांची पालखी मिरवणूक आज निघालेली आहे. आज आषाढी यात्रेचा महोत्सव जो आहे तो सर्वत्र साजरा होत आहे आणि आषाढीचा हा उत्साह जालन्यात देखील पाहायला मिळत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतात की आनंदी स्वामी महाराजांची पालखी मिरवणूक नगर प्रदक्षिणासाठी आता मार्गस्थ होत आहे. सुमारे तीनशे वर्षांपूर्वीची परंपरा आहे आणि दर आषाढी एकादशीला या ठिकाणी जालन्यात महाराजांची पालखी मिरवणूक जी आहे ती काढण्यात येते. आपण या ठिकाणी पाहू शकतात की आनंदी स्वामी महाराजांची पालखी मिरवणूक सध्या निघालेली आहे आणि या ठिकाणी आनंदी स्वामींचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी भाविकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. यावेळी परिसर जो आहे तो भजगोविंदम भजगोपाल स्वामी आनंदी दीनदयाळा जयघोषाने दुमदुमून गेल्याचं पाहायला मिळत आहे. आज आषाढी एकादशीचा उत्साह जो आहे तो सर्वत्र साजरा होत आहे आणि असं असताना जालन्यात मागील सुमारे तीनशे वर्षांपासून ही परंपरा जी आहे ती चालत आलेली आहे आणि आज देखील ही परंपरा कायम असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आज आषाढी एकादशी निमित्त जालना शहरातील आनंदी स्वामी गल्लीतून ही पालखी आता मार्गस्थ होत आहे आणि या ठिकाणाहून रात्री उशिरा ही पालखी जी आहे ती मंदिरात दाखल होणार आहे. आपण या ठिकाणी पाहायला गेलं तर सुमारे तीनशे वर्षांची परंपरा जी आहे ती आज देखील या ठिकाणी कायम पाहायला मिळत आहे आणि या पालखीचं जे आहे ते प्रत्येक ठिकाणी स्वागत केलं जातं आणि भाविक दिवसभर या पालखीचं दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात. गौरव साळी, Pudhari News, जालना.
आषाढी एकादशी निमित्ताने मुंबई उपनगरातील बांद्रामधील प्रति पंढरपूर विठ्ठल रखुमाई मंदिरात भाविकांनी गर्दी केली. गेल्या पंच्याऐंशी वर्षापासून या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्ताने विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. आज मध्यरात्री मंदिरात विठ्ठल रखुमाईला अभिषेक करण्यात आला, त्यानंतर आरती करण्यात आली. विविध भागांमधून दिंड्यांचे मंदिरात आगमन झाले. भक्तिमय वातावरणात फुगडी खेळत वारकऱ्यांनी आनंद घेतला.
आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशीच्या निमित्तानं संपूर्णच पंढरपूरसह संपूर्णच महाराष्ट्रात ठिकठिकाणी विठुरायाचा गजर होतोय. असंच मुंबईत सुद्धा तोच उत्साहाचं वातावरण आहे. मुंबईतील जर पाहायला गेलं तर वडाळ्याच्या मंदिरानंतर बँड्रात सुद्धा मोठ्या संख्येनं जे भाविक आहेत ते विठुरायाच्या दर्शनासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर काल रात्रीपासूनच सर्वत्र रांगा असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. हे बँड्राच्या तलावाच्या समोरचं असलेलं विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे आणि या ठिकाणी सुद्धा जर पाहायला गेलं तर आज पहाटेपासून काल रात्रीपासून भक्तांनी भक्तांनी मोठ्या रांगा लावलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. संपूर्ण विठू रामाचा गजर करतायत. खरं तर वेगवेगळ्या ज्या दिंड्या आहेत त्या दिंड्यांचं वेगवेगळं प्रदर्शन आहे, ढोल ताशांचा गजर आहे किंवा एकंदरीत जर पाहायला गेलं तर संपूर्ण जो नामघोष आहे तो सध्या या ठिकाणी केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आपल्यासोबत संपूर्ण मंदिराची माहिती देण्यासाठी, कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी घनश्याम जे आहे, जे अध्यक्ष आहेत, काय यंदा नियोजन केलेलं आहे, कशा पद्धतीचं वातावरण भक्त भक्तांमध्ये दिसतंय?
ही आषाढी एकादशीचा हा जो सोहळा आहे, गेल्या पंच्याऐंशी वर्षांपासून संस्थेतर्फे अतिशय मोठ्या प्रमाणात, भव्यदिव्य प्रमाणात आणि असंख्य भाविकांच्या उपस्थितीत या ठिकाणी साजरा केला जातो. आणि या निमित्ताने आषाढी दशमी म्हणजे काल रात्री अकरा वाजता श्रींचा अभिषेक आणि श्रींची महापूजा संपन्न झाली. त्यानंतर आरती झाली आणि त्यानंतर दिंड्यांचं म्हणजे माउंट मेरी, वा वांद्र्यातील माउंट मेरी, खारदांडा, जुहू कोळीवाडा, वर्सोवा, अंधेरी आणि मुख्य म्हणजे पार्ल्याच्या कॉलेजमधून म दोनशे मुलांची दिंडी या ठिकाणी आली होती.
व्हिडिओ जर्नलिस्ट कविता गिरीसोबत नंदकिशोर गावडे, pudhari news, मुंबई.
पंढरपूरची आषाढी वारी हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक जीवनाचा आत्मा आहे. या वारीतील सर्वात हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी दृश्यांपैकी एक म्हणजे वयोवृद्ध वारकऱ्यांचा सहभाग आणि त्यांची भजनातली तल्लीनता. शारीरिक मर्यादा असूनही हे वारकरी ज्या अफाट श्रद्धेने, उत्साहाने आणि भक्तीने या सोहळ्यात सामील होतात ते खरोखरच विलक्षण आहे.
अगदी कुठल्याही वयाची तमा न बाळगता हे वारकरी भक्तिरसात न्हावून निघतात, फुगड्या खेळतात, भजन करतात, कीर्तनात दंग होतात. अगदी आत्ताची ही फुगडी जी आपण पाहतोय, ह्या आजींचं वय आपण कल्पना करू शकणार नाही इतकं या आजींचं वय, मात्र त्याही पेक्षा मोठा उत्साह या सगळ्या वारकऱ्यांच्या मध्ये आपल्याला दिसतो. आणि हे सगळे वारकरी पंढरपुरात आषाढी वारीसाठी आलेले असताना मोठ्या आनंदानं, भक्तिभावानं, प्रेमानं देवाची सेवा करत असताना अशा पद्धतीनं आनंद जो आहे फुगडी खेळून तो व्यक्त करताना या ठिकाणी आपण बघत असतो. मोठा गजर, मोठा उत्साह या वारकऱ्यांचा आषाढीच्या दिवशी आपल्याला पंढरपुरात दिसत असतो. आणि हीच वारकऱ्यांची जी भक्ती आहे ती आपल्याला अगदी कुठलाही मनात वेगळा भाव न ठेवता, कशाचीही तमा न बाळगता या वारकऱ्यांचा हा सगळा आनंद जो आहे तो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. फुगड्या खेळतात आणि हे सगळे वारकरी आपली भक्ती जी आहे ती विठुरायाच्या चरणी अर्पण करण्याचा प्रयत्न करत असतात. या निमित्तानं पंढरपुरातलं हे सगळं आषाढी एकादशीच्या दिवशीचं जे चित्र आहे ते आपल्याला बघायला मिळतंय. वारकऱ्यांमधला जो आनंद आहे, जी एक ऊर्जा आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर समित ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, पंढरपूर.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरकडे निघणाऱ्या लाखो वारकऱ्यांसाठी नामदेव पायरी म्हणजे त्यांचे सर्वस्व आहे. वारीला निघण्यापूर्वी अनेक वारकरी इथे येतात, या पायरीला वंदन करतात, तिचा स्पर्श घेतात, आपल्या प्रवासाची सुरुवात या पायरीच्या आशीर्वादाने करतात. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी, पाहूयात.
श्रद्धा, आपण सध्या नामदेव पायरीजवळ आहोत. आपण बघू शकतो की हा जो परिसर आहे तो वारकऱ्यांच्या प्रचंड आस्थेचा आणि श्रद्धेचा परिसर आहे. इथं आलेला वारकरी हा दर्शन घेत असताना इथं आल्याशिवाय राहत नाही. खरं तर ही प्रचंड महत्त्वाची जी वास्तू आहे त्या प्रचंड महत्त्वाच्या वास्तूमधलं एक सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण जर कोणतं असेल तर ते श्री संत नामदेव पायरी हे ठिकाण आहे. इथला प्रत्येक वारकरी या ठिकाणी येतो, नतमस्तक होतो आणि मग पांडुरंगाच्या भेटीसाठी पुढे जात असतो. हे माहेर संतांचे, नामया स्वामीचे, केशवाचे असं ज्या पद्धतीनं म्हटलं जातं त्या पद्धतीनं हे खरं तर हे जो काय गाभाऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रवास असतो त्या प्रवासातला महत्त्वाचा टप्पा म्हणजे ही पायरी असते. नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, वरी संत हिरे पाये देती, असं नामदेव महाराजांनी जे काय म्हटलेलं आहे. खरं तर ही भावना आहे ती भावना ही वारकरी संप्रदायामध्ये प्रचंड महत्त्वाची मानली जाते. तुझे पायी सुख सर्व आहे असं म्हणणारे जे काही संत मांदियाळे आहे त्या संत मांदियाळेचं हे एक वैशिष्ट्य आहे की ही माणसं कळसाच्या दर्जाची असतात, परंतु ह्या सगळ्यांना त्याच्या पायाजवळ आपलं सुख वाटतं आणि म्हणूनच की काय ही पायरी सुद्धा वारकऱ्यांना त्याच दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची मानली जाते. म्हणूनच की काय इथं प्रत्येक माणूस येतो आणि नतमस्तक होत असतो. आपण बघू शकतो सध्या या या ठिकाणी ह्या पायरीची पूजा सुरू आहे आणि त्या दरम्यान हे सगळे जे वारकरी आहेत ते वारकरी पांडुरंगाचं मुखदर्शन घेता यावं यासाठी इथून प्रवास करत आहेत. हा प्रवासामध्ये मध्यंतरी महत्त्वाचा टप्पा लागतो तो नामदेव महाराजांचा असतो. वारकरी संप्रदायाची पताका अगदी अटकेपार घेऊन जाण्याचं काम, पंजाबपर्यंत पोहोचवण्याचं काम याच नामदेव महाराजांनी केलं. असं म्हटलं जातं की जो प्रदेश सिकंदराला तरवारीच्या जोरावरती जिंकता आला नाही तो नामदेव महाराजांनी स्वतःच्या गोड शब्दांनी जिंकण्याचं काम केलं, गोड वाणीनं जिंकण्याचं काम केलं. आणि हे नामदेव महाराज या ठिकाणी आजही महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला भेटत राहतात. श्रद्धा.
छत्रपती संभाजीनगरातील प्रति पंढरपुरात विठू नामाचा गजर करत मोठ्या प्रमाणात भाविक दाखल झालेत. आषाढी एकादशी निमित्ताने पहाटेपासूनच विठुरायाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी पाहायला मिळाली. यावेळी पालकमंत्री संजय शिरसाट यांनी संपूर्ण कुटुंबासह महापूजा करत दर्शन घेतलंय. दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंदिर परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला. या बातमीनंतर या बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे, इथेच थांबण्याची. पाहत रहा pudhari news.
जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल.